तुझ्या कारकिर्दीमध्ये तू सफलता मिळवून नवीन कार घेतली याबद्दल तुझे अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन.
ना खास अजयसाठी त्याचं आवडीचं लोणचं बनवले.
बापरे, thank you so much. पण लईच दिले का? हा, हे वर्षभर जाईल आम्हाला.
हा, वर्षभर.
लईच रडाल तर प्रत्येक दोन रुमाल भरले.
बघच लोक.
गाडी.
छान आहे, तूच छान आहेस, मग गाडी तर छानच असणार ना.
Thank you so much Deepak भाई. हे कशाला म्हणलं सायलीला, तर सायली म्हणते नाही अरे ते घालायचं असते फक्त, म्हणजे परत काढून घेणार.
माझ्या मम्मीने सांगितलं घालायचं.
हे दे मम्माला, चल.
मम्मा हॅपी बर्थडे म्हण.
पहिल्यांदा बसणार आहे गाडीत आज.
होय चला, उमचळायला बेस्ट ऑफ लक.
बेस्ट ऑफ लक.
चल साहेबी नाही म्हणून हिला छत्री द्यायला लागतं. मागं बस. बघा काय बनवलंय, दाल बाटे बनवले. Hello guys, welcome, good morning and कसं काय घेतलं बघा आता आम्ही हे बुके अतुल आणि मी ना जस्ट हे बघा. आणि याच्यावर व्हिडिओ पण केला आम्ही. आता कुठे गेली लाईट? लाईट कुठे आहे? हा राधाबाई, आपलं धोंडाबाई जरा साईडला होता का धोंडाबाई? हे घ्या, या या धोंडाबाई, माझ्या गेली. अ धोंडाबाई तुमच्यासाठी फुल घेतले. ते बघा फुल किती भारी डिझाईन आहे. व्हिडिओत किती भारी चालू तर काय किती कसं वाटलं नक्की सांगा.
हो लय भारी.
हे बघा किती घेतल्या टोटल?
अं, एक दोन तीन हे मोठे बुके आणि हे दोन जोडी गुलाब.
एक आणि बारकी दोन. भैया आले होते इथं, दिसले आम्हाला. मग एक जोडी
एक जोडी कितीला?
ही जोडी बसली अं, अडीचशे रुपये आणि हे बसलं किती सहाशे रुपये तीन.
अडीचशे रुपयाला, सहाशे रुपयाला तीन. काय कमी करत म्हणजे सांगितलं आम्ही पण लय काय केलं नाही, थोडंफार केलं कमी, मग राहू दे म्हटलं आणि घेतलं. कसं परफेक्ट आले का बघा टोटल. चला काय तर आता आम्ही हे जी कुठं सेट करायचं बघतोय ना.
हा हे बघ चेरी, बघ चेरी, छोटी छोटी चेरी बघ, दिसले काय लाल लाल रेड कलरच्या?
<laughs> चेरी, अरे दाढी मिशी वाले अमिताभ बच्चन,
पण हे खायचं नाहीये नकली हा.
ए अरे बच्चों के अमिताभ बच्चन, अरे हाय मेरे पास माँ है, हाय म्हण की. ए असं कर, मेरे पास माँ है, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय हाय तसे हाय नाही, हाय दाढी मिशा बच्चों के अमिताभ बच्चन आहे. तर एवढे घेतले. वाव मजा आ गया. हा आपल्याकडे हे वाला आहे, एकच आहे, ते पप्पाने आणलं होतं. हे फुल आहे बघा. आता हे जुनं झाले त्यामुळे हे आता जरा गुलाबचं नवीन मस्त भारी दिसते. आज दीदीचा बड्डे आहे त्यामुळे तिला गिफ्ट आहे आमच्याकडून, बड्डे विशेष बुके.
बुके एवढे बुके आले ते बघा.
हे बघा एवढं घेतले बरोबर बड्डेला तुला मिळालं की सरप्राईज. हे घे. अजून काय आहे? लय लाड असते आपल्या, काय बी लाड. हे किती पाहिजे तर तू हात दे, तू दे या अतुलकडनं.
ठीक आहे.
चल आणि काय बघ,
Wish you many many happy returns of the day.
हा हे विहानकडनं दे, विहान ही वाल दे तू पडेल.
हे ती नको, ती नको, मोठं नको पडतं, हे वाल दे बार.
हे धर, हे दे मम्माला. चल
मम्मा हॅपी बर्थडे म्हण.
हा, आज पहिल्यांदा आणल्यापासून गाडी आहे ना चार्जिंग लावायची आहे. हे बघा नवीन चार्जर काढलं जस्ट. कुठे गेला बॉक्स त्याचा?
चार दिवसातच आपण सगळं चार्जिंग संपवले.
होय, एवढं फिरवलं गाडी.
हा
तर आता हे चार्जिंग लावतो का तिथं उलट रिव्हर्स होती गाडी, परत सरळ करून असं आत लावली. आम्ही चाललोय गाडीचे पेढे द्यायला सरांना. छत्री घेऊन थांबलोय, गाडी बाहेर काढूसपर्यंत छत्री दिसते का मी चांगलं? हा,
मांडवात उभा आहे. अरे देवा,
गॉगल पडलेला आहे अशा तऱ्हेने खाली.
पडला.
असं वाटते मांडवाचं वरडे. दीदी पण रेडी झालेले आहे आणि आता आम्ही चाललोय विहान बघा आंघोळ करून मोकळा. हा, आणि आता आम्ही जातो.
अरे मला छत्रीत घे.
चलो.
हाय, मी जवळ यायला लागले, मी माग मागे चाललाय.
अगे वर कट लागते, इथं लागते काय?
हा, मी पाणी ड्रेस ओढला बघ.
इथं लागते पाऊस, छत्रीचा पडा.
पहिल्यांदा बसणार आहे गाडीत आज.
होय चला उमचळायला Best of लक.
Best of luck. Thank you.
चल हे का साहेबी नाही म्हणून हिला छत्री द्यायला लागते. मागं बस पुढे बस नाहीस
नको नको, मी मागेच बसणार.
उघडून. अतुल आणि दीदी पण आले, आज पहिल्यांदा गाडीत बसले ती. ती पण बघा तोंड धरून बसले. चला जाऊ दे. तर आम्ही आता चाललोय बघा त्या साईडला. राम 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 राम. तर गाईज मी अतुल आणि आज आपल्या पहिल्यांदाच गाडीत बसल्या दीदी. मालकीनेच बसली नाही एवढे दिवस झाले गाडीत गाडीची. आणि हे बघा गाडीत आम्ही चाललोय, आम्ही रिलेटिव्ह कडे चाललोय. थोडं थोडं आम्ही पेढे द्यायला चाललोय गाडीचे. पाऊस आणि शूट मुळे राहिले होते.
थोडं
हा म्हणजे थोडे नाही, तसं जास्त देणार आहे. पण हे बघा हल्दीरामची मिठाई आणल्या. हे बघा बॉक्स दाखव बघ पूर्ण ना ब्रँड दिसत आहे. हा हल्दीराम प्रमोशन केलं हल्दीराम, पेमेंट तेवढं पाठवा. हे बघ गाईज घोळ झाला लय मोठा. आता दीदीला इथं अर्ध्यात आलो तेवढ्यात उलटी सुरू झाली. तर ती म्हणाले आता की मी आता गाडीत येत नाही, तुमचं तुम्ही चला पुढं, मी ऑटोने येते.
मी आठवण येते
तर आता बघा ती उतरल्या. हा. ते बघा आता उतरल्या खाली, मी येत नाही म्हणाले. आता तिला रिक्षाने येणार आहे, ती तिला पैसे द्यायला. धर ए धर तर पैसे पण सुट्ट होतं, बरं झालं बाहेर अतुलकडं. चला अतुलकडं सुट्ट पैसे होतं बरं झालं काय, लगेच देता आलं. नाही तर आम्ही कार आहे म्हणून काय आणलं नसलं ऑनलाईन आहे ना, अवघड झाला असं. चल आता त्या दिवस पुढे चल. कसं मिळणार रिक्षा आता? हा रिक्षा कुठे मिळणार?
भेटते
जावा म्हणजे मला वाटत नसायचं.
हा हा चल मग. असं झालंय, तिला सहन होत नाही, आतापर्यंत बसली नव्हती नवीन गाडीत.
डोर not close.
तर काय आता आम्ही आलोय पप्पाच्या, पप्पा जिथं काम करत होते तिथं पेढे द्यायला. दीपक भाई,
तुझ्या कारकिर्दीमध्ये तू सफलता मिळवून नवीन कार घेतली याबद्दल तुझे अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. जे काय ते तुमच्यामुळे आहे.
माझ्या काय आहे, तू नरम आहे स्वभावानं असं नक्की होत आहे. काय इथं आम्ही समोर बघतो, पंधरा दिवसात बंद कर.
पेशन्स.
हर्षद भाई, कशी वाटली गाडी?
छान छान छान.
एकदम छान.
गाडीपेक्षा तुम्ही जे दोघं भाऊ एका ठिकाणी आहे ना, लय महत्वाचं.
हम्म thank you so much.
तुझ्यासोबत आमचा फोटो काढतो.
होय काय? हा, कशी वाटली गाडी सांगा.
एक नंबर, एकदम प्लेझंट आहे, एक नंबर आहे, नो प्रॉब्लेम.
Thank you. मी आज आलतो आमच्या सरांना भेटायला, जिथं मी घडलो. सो मी इथं जॉब करत होतो, दीपक भाई ते. सो पहिला पेढे द्यायला आणि गाडी दाखवायला दीपक भाई पशी आलो होतो. आणि हर्षद भाई आता जस्टच गेले तिकडे, गाडीत बसले त्यांनी. तुम्ही बघितलं आता, छान वाटते ना गाडी?
छान आहे, तूच छान आहेस, मग गाडी तू छानच असणार ना.
Thank you so much Deepak भाई.
Okay, thank you.
तुम्ही बसा. नितीन भाऊ आणि उदय भाऊ, कशी आहे गाडी? एक नंबर, एक नंबर आहे ना?
मस्त मस्त.
एक नंबर. तर हे आपले खास दोस्त जे आम्ही इथं भेटलो, मिळलो, संगट काम केलं आणि आनंद, एकदम आनंदात काम केलं. मग नंतर मी माझ्या कामाला लागलो, बाहेर आलो, शूटिंगला वगैरे जायला लागलं, त्यामुळे सोडायला लागलं. सो इथूनच प्रगत झाली. Thank you so much. तुमचाही सपोर्ट आहे त्यात सगळ्यांचा. जीवन भाई जातो.
येस.
तुम्ही आता आम्ही म्हणजे मी एक पाच वर्ष आधी कुठं जॉबला जात होतो, तुम्ही बघितलं इथं दीपक एंटरप्राइजेस आहे, तिथं मी जात होतो जॉबला. आणि माझी म्हणजे गाडी घेतल्यानंतर पहिला जायचं होतं त्यांना भेटायला. पाच सहा वर्ष झालं, म्हणजे पाच सहा वर्ष झालं मला पण वेळ मिळाला नाही भेटायचा. आणि आता हा चांगला मुहूर्त आहे म्हणलं, चांगली वेळ आहे म्हणून पेढ द्यायसाठी गेलो. सो छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि सुरुवात आमची तिथूनच झाल्या. म्हणजे मी कॉलेज करत करत जॉब करत होतो. पहिला फुल टाइम केल्यानंतर हाफ टाइम करायला लागलो. म्हणजे कसं कॉलेजमध्ये थोडं नुसतंच फिरायची सवय लागते म्हणून म्हटलं जरा काम, तर तिथून शिकायला पण चांगलं मिळालं. परिस्थिती जरा हालाखीची होती, त्यामुळे कॉलेज करत करत आम्ही जॉब करायचं बघितलं. म्हटलं जॉब करा, मग मला चांगलं काम भेटलं. म्हणजे पप्पानेच तिथं लावलं मला. पप्पा तिकडे जॉब करत होते, पप्पांनी सांगितलं की इथं आहे, तिथं जाऊन लागलो जॉबमध्ये आणि तिथून शिकलो काय लय काय. हर्षदभाई, दीपकभाई चांगलं गायडन्स केलं. म्हणजे म्हणतात ना अनुभव, ते अनुभव आला की कसं असते बाहेरची दुनिया काय. म्हणजे जॉब पहिल्यांदाच होतो, त्याच्या आधी जात होतो मी क्रेझीला, मग नंतर हे. सो सगळीकडनं अनुभव चांगला आला, ते अनुभव आपण घेतला सोबत आणि आपल्या कामाला यूज केला. सो फायनल आता इथं यायची इच्छा होती, गाडीची पेड द्यायची ती कंप्लीट झाले. आणि पप्पाची पण इच्छा होती की पप्पा जिथं जॉब करत होते तिथं जाऊन पहिला द्यायची. तर पहिला पप्पाच्या इकडे तिकडे गेलो, पप्पाच्या इथे पेढे दिले, पप्पा तिथेच थांबले. मग आम्ही इकडे आलो दोघ जण, मी आणि अतुल. पप्पा कसं वाटलं?
मस्त.
एक नंबर वाटलं ना? चला,
फर्स्ट टाइम बसून कसं वाटलं? हम्म.
एक नंबर वाटले पप्पाला, कारण की गाडीचीच भीती होती पप्पाला. चला आता उतरे घरी आलो आम्ही.
सिरी झाली.
हो आली ये
अरे देवा, हे थांब लागल मागे सर सर मग
खुशी बघा खुशी. जरा आता गाडी आत लावूया.
बस या पुढं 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 बस ना.
सिया बघा स्कूलवरून आता जस्ट झाले. सिया पुढे या. हा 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 बूट खालीच ठेव, आतच घेणार ना डायरेक्ट. तर गाईज आता आम्ही चाललोय सगळेजण मिळून सैयारा पिक्चर बघायला आपल्या नवीन कारमधून. विहान सियाला झोपून चाललोय, कारण की लहान मुलांना घेऊन चाललो नाही. सैयारा रडणार ना, उगं ती पण रडतील.
चांगलं.
पिक्चर बघून आम्ही बाहेर पडलोय. कसा होता?
एक नंबर.
एक नंबर ना. काय प्रतीक कसा होता? लयच रडाल तो प्रतीक, दोन रुमाल भरले.
दोघंच लोकांनी रील बनवून टाकले रडून रडून.
The next day.
आज ब्लॉग स्टार्ट कार मधून केलाय आणि आता आम्ही चाललोय गाईज सायलीकडं. सायलीला पेढे द्यायला गेलो नव्हतो अजून, त्यासाठी ती पण बिझी होती, आम्ही पण बिझी होतो. सो आता आम्ही चाललोय सायलीला पेढे द्यायला आणि जाणार आहे. तुम्हाला कळेलच पुढे कुठे चाललोय. मागं आहे अनन्या पण, अनन्या मी आणि अतुल चाललोय तिघ जण. मस्त तेवढं आपलं राईड पण होते आणि पेढे देणं पण होते जाऊन. सो चला असं बघ.
दिसतंय की
तर काय आता आम्ही पेढे घ्यायला थांबलोय. इथून लास्ट टाइमला पण आपण गाडी जेव्हा आणत होतो तेव्हा पण इथूनच पेढे घेऊन गेलो होतो रघुवीरपासून, आणि आता इथूनच घेऊन चाललोय परत. तर फायनली गाईज पेढे घेतलेले. चला पेढे घेतले. कसं वाटते गाडीत?
मस्त, एक नंबर.
ते तर आपलं झालेलं आहे ना,
तुम्हाला कसं वाटतं?
मला बरं वाटतं, एक नंबर. बापरे, आल्या आल्या स्वागत केलं की कुत्र्यानं. तर काय सायलीकडे आलोय आता आम्ही गाडी <laughs> त्यामुळे काय
पाहुणे आल्यात घरात घरात पाहुणे आल्यात कळायला पाहिजे.
बरं आहे का नाही? दोघ <laughs> बरं आहे ना?
हाय,
या भारी आपलं काय. उठून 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 बघतोय.
मी पण मस्त.
बिछड़े हुए फ्रेंड मिल गए ना, वो मेले में बिछड़े हुए यार मिल गए.
Welcome करताय. तर लय मी म्हटलं इकडनं गाडी येते का नाही काय माहित, पण आली गाडी तिकडून.
होय ते दगड येते. तर फायनली काय आता आम्ही आलोय सायलीकडं. सायलीकडे येणं झालं नव्हतं, कामच सुरू होतं आणि तू पण बिझी, आम्ही पण बिझी. हे काय काय आहेस ना आंबी?
नाचणी सत्व आंबील
अरे वा, बघा सायली काय ना काय असं करत असते बघा.
हेल्दी खावा, कडूच नको.
हेल्दी काय? <laughs> हे कोणी केलं होतं? तू?
मी ते
बापरे, ऑलराऊंडर काय.
कॉफी वाटली मग नंतर काय हेल्दी हे. हम्म. तू गेला. चला गाईज, आता सायली गाडीची पूजा करणार आहे. चांगली आहे ना गाडी सायली? आवडली ना तुला?
मस्त आहे, मस्त.
तुम्हाला आवडली वहिनी?
नाद गाडी छान आहे.
चला.
हळूहळू अजून किती?
वा ते आत्या आहे म्हणून बरं आहे, घराला जरा रोनक वाटते. मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
इकडचं पेढे. चला गाईज, पूजन झालेलं आहे. हे कशाला म्हणलं सायलीला? तर सायली म्हणते नाही अरे ते घालायचं असते फक्त, म्हणजे परत काढून घेणार.
माझ्या मम्मीने सांगितलं घालायचं असतं.
चला.
त्यात बघ माझं अर्धा अर्ध लक्षात राहते सगळं.
होय का? त्यामुळे राहिलं का हे? राहिलं काय असं
बाहेर जाताना मग अशी लक्षात आलं पूजा करायची राहिल्या म्हणून. पूजा केल्यावर लक्षात आलं हे करायचं राहिलं म्हणून.
हे राहिलं.
ते राहू दे. इकडून इकडून घ्या दोघी पण.
जरा असं की अजून.
इथं इथं या सिंगल खरं खरं येत नाही जरा.
हा, राम राम.
राम राम.
राम राम. तर आता आम्ही सायली ते आम्ही सगळेजण चाललोय शूटला. सायलीला तर गाडी आवडल्या, बरं वाटलं आम्हाला जरा ऐकून. सायली तुला आवडली? Thank you, thank you so much, thank you.
सगळे आले की ठीक आहे, मॅडम काय व्हिडिओ भारी करताय.
होय, सगळे आल्या.
हो.
Thank you, thank you.
जरा तू म्हणलाच नाही सतरा, मी बोललाच नाही सतरा तारखेला तुला काय माहित नाही काय?
मला कळलं नाही, मी इकडे चाललोय सायली, तुम्ही काय नाही ते असू दे. सतरा तारखेला हिथं हिच्यासोबत झाले रे, सतरा तारखेला हिच्यासोबत झाले ना, त्यामुळं तसं नाही घेतलं मी.
म्हटलं की
पाऊस वगैरे चालू आहे आणि आम्ही शूट करत होतो तेवढाच पाऊस वगैरे. जरा गाडीत बसलो, परत बाहेर आलो. आता जरा भिजलोय बघा पूर्ण. तर शूट पण झालाय, जरा हा पूर्ण भिजलोय ना आज, जरा भिजलोय पूर्ण असं म्हणलो की तर पूर्ण भिजलोय गाईज.
जरा भिजलोय आणि म्हणे पूर्ण. हा.
वातावरण बघा इकडं, इकडं डोंगर आहे, इथलं सीन घेतला आम्ही शूट मध्ये. आज पहिल्यांदा आम्ही आलो गाडीतनं बाहेर कुठं तर, नाहीतर गेलोच नाही लॉंग रूटला. हे येस बाय.
मम्मीना खास अजयसाठी त्याचं आवडीचं लोणचं बनवले.
बापरे, thank you so much. पण लईच दिले का? हा, हे वर्षभर जाईल आम्हाला.
हा, वर्षभर.
<laughs> Thank you.
होय, गाडीत आहे की पिशवी.
हो हो, ते घेऊन जातो आहे काढतो. तर गाईज बघा, सायलीच्या मम्मीने म्हणजे एवढं भारी लोणचं असते ना हे, टेस्टी,
म्हणजे मागच्या वेळेला आम्ही दंडोबाला गेलो होतो तर तिथं लोणचं आणलेलं आणि ते अजयला भरपूर आवडलेलं.
फिरायला
मग ह्या वेळी खास बनवले.
आवडलं होतं, स्पेशल बनवलं बघा. मला वाटतं मी तुला फोन केलं म्हणून तू करून ठेवलं, फोन नाही करायला पाहिजे होतं, मम्मी दमली ना माझ्यासाठी.
ए नाही नाही, दमायचं काय त्यात.
तर गाडी वळवायला इकडे, तोपर्यंत इकडे लोणचं आणलं सायलीनं. सो आता आम्ही आलो घरी, तर आम्ही निघतो सायलीला बाय बाय करून. Thank you. मम्मीला पण सांग thank you so much आणि तुला पण thank you so much, कारण की तुझ्यापासूनच सुरू झालं.
नक्की.
<laughs>
आणि तुम्ही वेळात वेळ काढून आला आणि एवढं छान आपण फिरून आलो. Thank you so much.
Thank you so much. काय
Bye bye.
तर आता आम्ही आलो आणि मम्मीने बघा काय बनवलंय, दाल बाटी बनवल्या.
दाल वाटी. हा.
बापरे, आज दाल बाटी स्पेशल बनवल्या.
हा. आणि एवढं करून अजय काय खात नाही आमचा.
हा, मी काय खात नाही, मला आवडत नाही.
हा, अजय आमचा.
टुपुक टुरुक पुटुक टुरुक
पावभाजी. हा, पावभाजी खाऊन आलाय. हा.
ते बघ,
हा.
हे बघा यांची सराय दाल बाटीची पार्टी करायची बनवायला.
दाल बाटी.
आम्ही खाऊन आलो बाबा, काय तर <laughs> काय तर खाऊन आलो. सायलीच्या घरी गेलतो आम्ही, तुम्ही बघितला पेढे द्यायला गाडीचे. आणि काकूनी बघा आमच्यासाठी स्पेशल काय केलं. लास्ट टाइमला आम्ही गेलो होतो फिरायला, तर तिथं सायलीने परत तिथं सायलीने हे घेऊन आलते आंब्याचं लोणचं. तर एवढं भारी लोणचं होतं, एवढी भारी टेस्ट होती ना त्या लोणच्याची, त्यामुळं मला तेव्हा आवडलेलं. ते सायलीनं मम्मीला सांगितलं होतं, म्हणजे काकूला. काकून बघा मी येणार आहे म्हणून एवढं लोणचं बनवून सगळं भरणीमध्ये भरून ठेवलेलं.
आता टेस्ट बघून सांगायचं काकू हातचं.
सो टेस्ट तर एक नंबरच आहे. पहिलाच तुम्हाला सांगितलं, लास्टच्या ब्लॉगमध्ये बघितलंच तुम्ही. तिकडच्या आम्ही ह्याला गेलतो कुठं,
अं, कुठे गेला?
हां दंडोबाला गेलतो त्या ब्लॉगमध्ये. सो परत एवढं दिले बघा किती, सगळे सगळ्यांच्या हिशोबानंच काकून बनवले. तर thank you so much काकी तुम्हाला पहिला. <laughs> आणि सॉरी पण एवढा त्रास तुम्हाला झाला आमच्यामुळं, आहे की नाही. सो चला आता आम्ही जेवतो आणि जेवणाबरोबर हे खातो.